परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 31 मे. नामाने सुखशांतीचा लाभ. मनाच्या शुचितेसाठी, शांती समाधानासाठी नामस्मरण हा एक महत्त्वाचा उपाय आहे. नामस्मरणाच्या अनेक पद्धती आहेत. आज आपण नाम घेण्याची एक पद्धत समजून घेऊ. नाम घेण्यापूर्वी आपण प्रथम शांत स्थिर बसावे. मनात कोणताही विचार उठू देऊ नये. सर्वत्र फिरणारे मन एकत्रित करण्याचा प्रयत्न करावा. असे 2-5 मिनिटे काही न करता बसल्यामुळे आपले मन काही एक शांत होत असल्याचा अनुभव येईल. मग अशा शांत होत असलेल्या मनात संकल्प करावा की माझे सर्वच जीवन युक्तीच्या अंगाने परमात्म्याशी एकरूपता साधण्याच्या दृष्टीने मी सुनियोजित ठेवेन. आहार, विहार, कर्म, जागृती, निद्रा या सर्व वेळी मी युक्त असेन, म्हणजे भक्तीने परमात्म्याशी एकरूप असेन असा संकल्प करावा. अशा प्रकारे युक्त असू तरच आपली बुद्धी स्थिर असेल, अंतःकरण भावनायुक्त शांत व प्रसन्न राहील. अशा प्रकारे मनाला शिकवण देत नेमस्थ वर्तनाचा आपण दृढ संकल्प करावा. परमेश्वराची, सद्गुरूंची त्यासाठी प्रार्थना करावी आणि त्यांना मनोमन नमस्कार करत नाम घ्यायला सुरुवात करावी. यामुळे भावयुक्त अंतःकरणाने हाक मारता येते. डोळे मिटून तुम्ही शांत बसलेले आहात. आता आपल्या श्वासांकडे लक्ष द्या. मुद्दाम दीर्घ श्वसन करू नका. जो सहज चाललेला श्वास आहे त्याकडे लक्ष द्या. हे लक्ष देत असताना एवढे मात्र पहा की बाहेर जाणारा श्वास आणि आत येणारा श्वास या दोन्ही वेळेला मनात विचार उठू द्यायचा नाही. कुठलाच विचार तरंग नको. विचार उठलाच तर झटकून टाका, सोडून द्या. हळूहळू तुमच्या लक्षात येईल की मन शांत होत आहे. आता आपल्या आत अंतर्यामी पंढरीच्या विठुरायाला अंतश्चक्षूंनी पहा. कुणाकुणाला प्रश्न पडतो की मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहत नाही.
प्रत्यक्ष दिसली नाही तरी पाहतो आहोत असा भाव धरा, एवढेही पुरे आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती, असे Tukaram maharaj वर्णन करतात. तर Dnyaneshwar maharaj म्हणतात, पंढरपूरचा निळा हो लावण्याचा पुतळा, विठो देखियेला डोळा बाई येवो. अशा कोणत्या संतवचनांचा आधार घेतला तरी चालेल. त्या शब्दांनी पंढरीनाथांना पाहता येईल. पांडुरंगाला आपल्या अंतःकरणात अगदी सुस्थिर करा. त्याच्याकडे प्रेमभराने पाहत त्याच्याशी शरणागत होऊन त्याच्या चरणांशी लीन व्हा. अतिशय प्रेमाने त्याच्या कृपेची आस धरून नाम घेत आहोत असा भाव धरा. समजा ओम विठ्ठलाय नमः हे नाम घेत आहोत तर वाणीने शांतपणे नाम उच्चारायचे आहे. नाम घेऊन झाले की 5-10 सेकंद अगदी निस्तरंग मनाने पांडुरंगाकडे पाहायचे. परत मुखाने नाम घ्यायचे. नाम घेताना शरणागत भाव असावा. 10-12 वेळा अगदी एकतानतेने असे नाम घ्यायचे. प्रत्येक वेळी नामानंतर 5-10 सेकंद निस्तरंगतेने पांडुरंगाकडे पाहत राहायचे. असे पाहता पाहता चित्तवृत्ती पांडुरंगाच्या चरणी लीन होते. त्यानंतर 5-10 मिनिटे अगदी शांत निर्विचार स्थितीत ध्यानाला बसायचे. आता केवळ परमात्म स्वरूपाशी एकरूपता. अशा अंतरंग पद्धतीने थोडा वेळ जरी नाम घेतले तरी सुखशांतीचा लाभ होतो. आत्ता नामस्मरण करू आणि कधीतरी सुखशांती मिळेल यावर विसंबून आपण राहायचे नाही. प्रत्येक नामाबरोबर अधिकाधिक समाधान आणि परमात्म्याशी समरसता प्राप्त होते. हा नामस्मरणाचा फार मोठा महिमा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.